नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral न्यूज आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral न्यूज चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viral न्यूजच्या टॉप टेन हेडलाईन.
आजच्या निर्णायक बैठकीत ठरेल मराठा आंदोलकांची दिशा, अनेक बाबी उघड करणार, मनोज जरांगे पाटलांचा राज्य सरकारला इशारा. राष्ट्रवादी काँग्रेसने बँकेत भ्रष्टाचार केला असा आरोप केंद्र सरकारने केला. भ्रष्टाचाराचे आरोप उघडकीस आणून कारवाई करा, शरद पवार यांचे केंद्र सरकारला आव्हान. महाविकास आघाडीने दोन दिवसात जागा वाटपाचा निर्णय घ्यावा, वंचितचा अल्टिमेट. वाघाचा दात महागात पडला, खोके खोकेखोर संजय गायकवाड विरुद्ध वन वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा. देहू संस्थान मनोज जरांगेच्या पाठीशी, भास्करांशी संबंध नाही, तुकाराम महाराजांच्या वंशजाचे स्पष्टीकरण. मित्रांना सोबत घ्यायचं आणि काम झाले की सोडून द्यायचं ही भाजपची भूमिका, बच्चू कडूंची भाजपवर जोरदार टीका. जेवढा खेळ खेळायचा आहे तेवढा त्यांना खेळू द्या, आम्ही एकच हाताडा हातोडा मारू मग त्यांना कळेल, नाना पटोले यांचे भाजपला इशारा. कौन्सिलीवरून अजित पवार यांच्या नावाचा उल्लेख असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्यासह नऊ जणांनी कौन्सिलची तोडफोड केली. शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्यासह नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल. तुताऱ्या वाजवा नाहीतरी मशाली पेटवा, महायुती पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकणार. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर निरा उजवा कालव्यातून सोनके तलावात पाणी सोडणार, दीपक आबा साळुंखे पाटील यांची माहिती.